तिकडे मुंबई गोवा महामार्गावरील खड्डे बुजवायला सुरुवात झाली आहे. सिंधुदुर्गच्या हुमरमळा इथे खड्ड्यांचं साम्राज्य पसरलंय. NDTV मराठीच्या बातमीनंतर खड्डे बुजवायला आता सुरुवात झाली आहे. 15 ऑगस्टच्या आधी हे रस्ते सुरळीत होणार आहेत. रस्ते चांगले न केल्यास 13 तारखेला ठाकरे गटानंही चक्का जाम आंदोलनाचा इशारा दिला होता. त्यानंतर आता ठेकेदारांना जाग आली असून रस्त्यांचं काम सध्या सुरू आहे. Palghar जिल्ह्याच्या दौऱ्यात आदिवासी विकास मंत्री डॉक्टर अशोक उईके यांनी आश्रमशाळांना भेट दिली. तिथल्या जेवणाची तपासणी करून ते चांगलं असल्याचं सर्टिफिकेट सुद्धा दिलं. मात्र NDTV मराठीच्या तपासणीत जेवणाच्या गुणवत्तेवर प्रश्नचिन्ह निर्माण झालंय. आश्रमशाळेतील विद्यार्थ्यांच्या ताटातील अन्न हे मोठ्या प्रमाणात शिल्लक राहून वाया जात असल्याचं दिसून आलंय. Palghar तालुक्यातील ऐबूर, ऐरंबी आणि वाडा तालुक्यातल्या आमगाव आश्रमशाळेची NDTVनं पाहणी केली आणि यावेळी कचरा कुंडीत विद्यार्थ्यांनी फेकलेल्या अन्नाचे ढीग आढळलेत आणि त्यामुळे या अन्नाचा दर्जा कसा असेल हे आपण समजू शकतो. या संपूर्ण परिस्थितीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी मनोज सातवी यांनी, पाहूयात.
राज्याचे आदिवासी विकास मंत्री डॉक्टर अशोक उईके यांनी आज Palghar जिल्ह्याचा दौरा केला आणि या दौऱ्यादरम्यान त्यांनी एका आश्रमशाळेला भेट देऊन तेथील जेवणाचा दर्जा तपासला. स्वतः त्यांनी तिथे जेवण केलं. मात्र सध्या या आश्रमशाळांची जेवणाची परिस्थिती काय आहे, आपण या भरलेल्या टाक्या आहेत, डबे आहेत, ह्याच्यात जे वेस्टेज जेवण आहे त्याच्यावरून पाहू शकतो कशा पद्धतीने मुलं हे भाज्या खात नाही आहेत, जेवण किती वाया घालवतात. त्यामुळं एकंदरीत या जेवणाचा दर्जा काय असू शकतो तर जवळून ह्याचा आपण विचार करू शकतो. मी सध्या वाडा तालुक्यातल्या आमगाव येथील आश्रमशाळेत आहे आणि ह्या मुलांच्या ताटामध्ये किती वाया अन्न जातं हे आपण पाहू शकताय. ही मुलं आहेत, संध्याकाळचे
7:30.
7:30 वाजून गेलेले आहेत आणि संध्याकाळच्या जेवणाची वेळ त्यांची झालेली आहे. या जेवणादरम्यान आम्ही प्रत्यक्ष परिस्थिती काय आहे, आदिवासी विकास मंत्र्यांनी जरी क्लीन चिट दिलेली असली किंवा जेवणाबद्दल ज्या तक्रारी येत होत्या त्याबद्दल स्वतः तपासणी केली असली तरी ग्राउंडवर काय परिस्थिती आहे ती आपण पाहू शकतोय. अनेक विद्यार्थी, याच्या अगोदर आम्ही एका आणखी आदिवासी विकास विभागाच्या आश्रमशाळेत गेलेले होतो.
एंबूर.
त्या एंबूर येथील, Palghar तालुक्यातल्या एंबूर येथील आश्रमशाळेत गेले होतो. त्या ठिकाणी देखील अशाच पद्धतीचं अन्न वाया मोठ्या प्रमाणात गेलेलं आपल्याला पाहायला मिळालं आणि आता देखील या आश्रमशाळेत देखील अशाच प्रकारचं वाया अन्न हे विद्यार्थी टाकतायत हे आपण पाहू शकतो. त्यामुळं नेमका या आश्रमशाळामध्ये पुरवल्या जाणाऱ्या अन्नाचा दर्जा कसा असेल हे आपण विचार करू शकता. त्यामुळे याच्यावर आणखी कडक निर्बंध किंवा याची व्यवस्थित तपासणी होऊन विद्यार्थ्यांना जे खायला व्यवस्थित असेल असं अन्न या विद्यार्थ्यांना द्यायला हवं, जेणेकरून अन्नाचे नुकसान होणार नाही आणि विद्यार्थी देखील भुकेले राहणार नाहीत. NDTV मराठीसाठी नावेद शेख सोबत मनोज सातवी, Palghar.